चालू आहे वरती मच्छिंद्रनाथ गडावर काम चालू आहे, त्याच्यामुळं संबंधित काम चालू आहे. इथं खूप मोठं मंदिर होत आहे. तर इथं सध्या दर्शन मात्र मला तर इथं तर इथं काम चालू आहे. इथं संबंधी मच्छिंद्रनाथ महाराज की जय. आणि इथं एवढं मोठं काम चालू आहे, खूप मोठं काम चालू आहे मंदिराचं. देवस्थान ट्रस्ट आर्थिक योगदान संबंधी मंदिरासाठी इथं तर कसं आहे, खूप मोठं काम चालू आहे मंदिराचं. तर आता आपली फॅमिली इकडं निघते आता पूर्ण का. हा मित्रांनो, इथं पण महाप्रसादाचा लाभ आहे. बाबा सर्व वारक म्हणजे सर्व चला तर सर्व आलेल्या भाविकांसाठी इथं असं सुविधा केलेली आहे. तर बघा, महाप्रसाद असा या प्रकारे इथं दिला जातो. मस्त अशी रांगाप्रमाणे पहा किती किती लोक येतात आणि महाप्रसादाचा लाभ किती लोक घेतात बघा. खूप पद छान पद्धतीने सर्व गायडन्स केलेलं आहे. खूप गर्दी आहे इथं मित्रांनो. आणि असं भेटेल इथं पाण्याची सुविधा खूप छान आहे. इथं जेवण झालं, महाप्रसाद घ्यायचा, इकडं जेवण करायचं. गार सावली आहे त्याशिवाय. आणि वरतून मग पा जेवण झालं का इथं ताट धुवायचं आपलं आणि पाणी प्यायचं. खूप छान आहे इथं. इथं दर्शन करताना तिकडनं दर्शन करीत करीत इकडे यायचं. देवाचं दर्शन झालं का लगेच. आणि एकदम मज जे एकदम भारी सुविधा आहे तिथं. गर्दी किती बी असली तरी बी पूर्ण सर्वांना महाप्रसाद भेटला जाईल. इथं लेडीजची रांग अलग आहे आणि जेंट्सची ला रांग अलग आहे. खूप गर्दी आहे, पण मग सर्व गायडेशन होतं इथं. सर्व गर्दी म्हणजे खूप त्याचप्रमाणे हँडल होत आहे गर्दी. गर्दी खूप आहे. तू बस झाला जरा. आता इथून दर्शन झालं आमचं. म्हणजे सकाळी आलो आम्ही, कानिफनाथाचं दर्शन घेतलं, कानिफनाथ बाबांचं. आता मच्छिंदर बाबांचं झालं, मच्छिंदरनाथ बाबांचं. आणि आता इथं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही निघणार आहे शनी शिंगणापूरला डायरेक्ट.
खूप छान खूप छान सुविधा आहे आणि इथं पाणी प्यायची सुविधा आहे.
पाणी ते वाटायला.
माझ्या मुलीला तहान लागलेली आहे, तरी पण मग ही मुलगी चहा पाणी पाणी पित नाही. पाणी जा मग, जा मग. आणि ही माझी लहान मेवणी आहे, तर तिला आता खूप छान वाटतं इकडं आणलं तर. ती नुसती डिप्रेशनमध्ये राहते, कामाच्या व्याप वगैरे राहतो आणि मोकळी राहत नाही, जरा असं डीप डोक्यावर ताण असल्यावर राहते. तर आता खूप छान हसता तेजा दिसतोय तिचा आणि खूप हसत राहू राहिली आज. तर हे बघा, आमच्या घरच्या मन सर्वांच्या आम्ही जे फॅमिली गेलो आहे इतर आमच्या माझी मिसेस, आमच्या सासूबाई, तर आम्ही एकाच ताटामध्ये आणला प्रसाद, कारण की आम्ही तिथं महाप्रसाद खाला होता ना, त्याच्यामुळं आता कसं.
बायाचे नंबर कमी आहेत, आम्ही आणू का? बायाचे नंबर कमी.